बाधित गावातले जे लोक आहेत.
नाही, आता या बाधित गावातल्या सगळ्या लोकांना मी ते तुमच्या अगोदरही सांगितलं की घाबरण्यासारखा हा काही आजार नाही आहे, दुरुस्त होणारा आजार आहे. आता ज्या लोकांचे केस गेले होते त्यांना पुन्हा त्या जागेवरती केस निघायला लागलेले आहेत. फक्त आता हे पुन्हा हा प्रकार वाढू नये किंवा ज्या लोकांना आता केस निघत आहेत त्यांचे व्यवस्थित निघले पाहिजेत आणि याचं संशोधन होण्यासाठी याच्यासाठी आम्ही स्वतः आम्ही दिल्लीला काल आमचे सेक्रेटरी बघेल साहेब यांच्याशी संपर्क करून एक I C M R G research करणारी एक मोठी आपल्या देशातली संस्था आहे शासनाची, त्यांचेसुद्धा तज्ज्ञ लोकांची टीम आपण बोलावली. ते उद्या या ठिकाणी पोचतील. त्याच्यामध्ये काही मद्रासमधूनसुद्धा काही डॉक्टर लोक आपण रिसर्च करणारे त्या ठिकाणी बोलावलेत आणि दिल्लीहूनसुद्धा I C M आरची टीम या ठिकाणी उद्या पोचत आहे. त्याचसोबत आयुष विभागसुद्धा एक राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र प्रभार मी त्याचा काम पाहतो. तर आयुषमध्ये सुद्धा अशा आजारावरती अनेक चांगल्या औषधं केसासाठी आहे, ज्या लोकांना केस निघत नाहीत, म्हणजे अच्छा या हा हा आजार नाही पण हे केसावर उपचार करणारे किंवा डोक्यावर उपचार करणारे अनेक औषधं आमच्या आयुष विभागातले जे विभाग आहेत, मग ते आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल किंवा युनानी असेल, याच्यामध्ये सुद्धा ही याची औषधं आहेत. म्हणून त्यांचीसुद्धा टीम की जे याच्यामधले तज्ज्ञ लोकं आहेत, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये, नागपूर, त्या सगळ्यांशी मी सेक्रेटरीच्या माध्यमातून संपर्क केला. ती टीमसुद्धा उद्या या ठिकाणी येत आहे, त्यांनासुद्धा आपण कॅम्प देणार आहोत की कुठल्याही औषध असेल, युनानीमधलं एखादं औषध प्रभावी निघू शकतं, होमिओपॅथीमधलं निघू शकतं, आयुर्वेदामधलं निघू शकतं किंवा होऊ शकतं एखाद्या वेळेस ॲलोपॅथीमध्ये सुद्धा आता हे I C M आरचे लोकं आले तर त्याच्यात असेल. म्हणजे सर्वतोपरी काळजी घेण्याचं काम आणि या आजारावर लवकरात लवकर म्हणजे त्याचं संशोधन करून त्याच्यावर उपचार करणारे औषधी देण्याचं काम या संपूर्ण आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.